हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
फ्रेंड्स.
आता मोठ्या वहिनी आलेल्या आहेत, नाही, लहान वहिनी आलेली आहे आणि ती पोळ्या वगैरे करत आहे. तर काल तिला दीट झाली होती, म्हणजे खूप तब्येत वगैरे खराब होती तिची, तर ती काल आली नव्हती, परंतु जेवण वगैरे करायला आली होती ती. तर आता ती पोळ्या वगैरे करून घेत आहे, भांडे वगैरे पण घासून वगैरे घेणार आहे वहिनीच आणि मी आता मोदक वगैरे करणार आहे आणि आम्ही आता तिघी मिळून पटापट कामं करणार आहोत.
हो, एक मिनिट.
इथं मी आता आवरून घेत आहे आणि आईने ऑर्डर दिलेली आहे चहाची, तर मी आता हे किचन वगैरे थोडीशी झाडून घेत आहे. एक तर कसं घरात काम सुरू आहे, तर रेती सिमेंट भरपूर घरात म्हणजे झालेली आहे, काही सुचत नाही आहे. पण मी कसं आता एकटं आईला नाही ना एवढं सर्व कामं करू देऊ शकत, तर मी पण थोडासा आता हातभार आईला लावत असते. आता मी सर्वात आधी किचन आधी झाडून घेणार आहे आणि आईला चहा खूप आवडतो, तर आईसाठी चहा करणार आहे. आणि चहा करता करताच मी म्हणजे फुलाचा हार वगैरे सर्व करून घेणार आहे. आणि हार वगैरे झाला की लगेच मी स्वराची आणि पिल्लूची तयारी पण करणार आहे. आणि इकडे आजी दुकानात, माझी आई दुकानात जाणं येणं करत असते, त्यामुळे कसं आमचं लवकर लवकर आटपते.
स्वरा, हे कागद आणून दुकानातलं. हे घेतो का बसेल हे चादर.
सर्व तयारी झालेली आहे. म्हणजे गणपती बाप्पाला हे बघा हार वगैरे अर्पित केलेला आहे. गणपती बाप्पा आता उठवणार आहोत आम्ही, पण माझी तयारी बाकी आहे. आता सर्व कामं आटोपले. आता ही आई म्हणजे जे गणपती बाप्पासोबत द्यायचं आहे त्याची तयारी करत आहे. आई पटकन तयारी कर, ऑटोवाल्याचा फोन आला. आणि हे बघा डब्बा पार्टीसाठी
हे पैसे घेऊन राहिले तू असेच लोक सांगतो. हे होतं नाही घरातून उठलं निघालं.
असे डब्बा पार्ट, हे डब्बे पॅकिंगची तयारी चालू आहे आता गणपती बाप्पाचं विसर्जनाची. आणि आता माझी तयारी, स्वराची तयारी. हाय कर.
Hi YouTube family.
आणि उद्या तर तुम्हाला माहिती आहे स्वराला आपण पाठवणार आहोत, तर उद्या बघा तुम्ही कुठं जाणार आहे स्वरा. तिकडून आल्यानंतर स्वरासाठी बॅग वगैरे आणायला पण जायचं आहे. आणि बच्चूची पण तयारी बाकी आहे. स्वरा आधी तुझी तयारी करून देते.
मम्मा, उंची जायला जाणार स्कूल बॅग कोणची बॅग?
ते आता तुला समजेल. चल उठ लवकर. तर आता सर्वात आधी स्वराची तयारी करून देते, तोपर्यंत बच्चू मस्तपैकी झोपलेला आहे, तर त्याची झोप तोपर्यंत होऊन जाते. तयारी झालेली आहे आणि गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे आता.
त्या उजव्या हातीने ना मग बाली त्या गणपतीतच राहते बाई बाले.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया,
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
जाऊ द्या आता कसं
चल,
माझा गणपती जात आहे.
यायचे ज्यानं लय झालं हे काम.
म्हणून स्वरा रडत आहे. पुढच्या वर्षी लवकर येणार आहे पिल्लू गणपती बाप्पा.
नाही, गणपती बाप्पा लवकर नाही येत, मला माहित आहे.
हे घे फुल ठेवतो.
हो चल बस, हळू बस. तुला कशी तुझी मम्मी पाहिजे तशी गणपती बाप्पाला पण त्याची मम्मी पाहिजे.
हो, पण मी पाण्यात उतरणार आहो गणपती बाप्पाला विसर्जन करायला.
हा आता बघा स्वरा गणपती बाप्पाला सोडायला जाणार आहे त्याच्या मम्मी जवळ.
मम्मा मम्मा बोट का गणपती बाप्पा दिसत नाही आहे.
ओके चला आता आम्ही जाणार आहोत.
गणपती बाप्पाच्या
आमची तयारी झालेली आहे. जा बसा.
बाला मोबाईल कुठे आहे?
हे पिल्लू आहे त्याच्या मामीकडे.
भाऊ मोबाईल कुठे आहे मला?
त्या मोबाईल घरात होता, घेतला नाही काय?
घेतला नाही मी, राहू दे आता.
राहू दे मग, आहे ना एक मोबाईल सोबत. चला मग आता मस्त मस्त पैकी आपण पाणी दाखवते तुम्हाला, आज नदी दाखवते, गजानन महाराजची विहीर दाखवणार आहे मी. तर चला आमचा ऑटो आलेला आहे, ते बघा आता आम्ही याच्यात जाणार आहे.
बाले होती
चला बाळा हाय का? हे बघा पतूची तयारी झाली नाही. हा प्रणव आहे, तो पतू आहे. थैली घेतली का?
नाही.
मग काय तो उपाशी राहता, थैली घेतली नाही.
मोबाईल चार्जिंग आहे.
मम्मी नाही चप्पल घेतली का?
चला म्हणा रे गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया!
मंगल मूर्ती. चला गणपती विसर्जन करायला आमच्या सोबत.
म्हण ना बाळा गणपती बाप्पा. चष्मा लावून घे, चष्मा लाव.
चष्मा लाव रे, चष्मा लाव लवकर लाव. हा हा पहा आमचा मंगल मूर्ती,
गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
मोरया.
चला आता आपण जाऊया कुठं? पोपटखेड. गणपती बाप्पा बघा आई जवळ बसा बसलेले आहे शांतपणे. पिल्लू पण मस्त बसलेला आहे. पिल्लू तर झोपलंय आपलं.
आज गणपती बाप्पा चालले नवीन भूषण बनवलं बरोबर. मी आज गार्डन.
जय जयकार गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया!
बस बस बस,
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
चुप ना. चला आपण आलेलो आहोत आता. कुठं आलोय आपण?
गजानन महाराजच्या पिढी.
पोपट खेळ नदीच्या.
हा, आता आलेला आहोत आपण. आता थोड्या वेळात आपण त्या नदीवर पोहोचणार आहोत.
मी कपडे काढून पूर्ण त्या नदीत जाईन, कारण की मी लक्षातच ठेवतो ते नदी.
लक्षात नाही, पाण्यात नाही उतरायचं जास्त. आजी ते आजी घेऊन जाईन गणपती.
नाही, मी पाण्यात उतरतो माझी.
ना हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर मी अजून दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ती नदी जिथं आम्ही गणपती विसर्जन केलेलं आहे ती नदी, तिथला रम्य देखावा, त्याच्यानंतर गजानन महाराजांनी ज्या विहिरीला पाणी आणलं होतं ते मंदिर, ती विहीर आणि ते पूर्ण संस्थान किती सुंदर आहे, अप्रतिम आहे, हे मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तो व्हिडिओ आतुरतेने पहा आणि नक्की पहा. आणि विदर्भातल्या लोकांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि गजानन महाराजांनी सजग केलेली विहीर, ज्या विहिरीला त्यांनी कोरड्या विहिरीला ज्याला पाणी आणलं होतं ती विहीर मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.